नमस्कार मित्रांनो, tech with rahul या चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, ज्यांना कोरोनाची लस घ्यावयाची असेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. मित्रांनो, सामान्य जनतेसाठी कोरोना लस घेण्यासाठीची ऑनलाईन नोंदणी सुरू झालेली आहे. मित्रांनो, ऑनलाईन नोंदणी कशा पद्धतीने करायची याबाबत पाहूयात या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. मित्रांनो, कोरोनाची लस घेण्यासाठी ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे. तर आता या ठिकाणी ऑनलाईन नोंदणी कशी करायची याबाबत माहिती घेऊया. तर मित्रांनो, ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी सर्वप्रथम तुमचं मोबाईलचं ब्राउझर असेल किंवा कॉम्प्युटरमधील ब्राउझर असेल त्यावरती तुम्हाला गुगलवरती सर्च करायचं आहे कोविन. कोविन टाईप करून तुम्हाला सर्च या ठिकाणी करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी ही जी पहिली वेबसाईट दिसत आहे या पहिल्या वेबसाईटला तुम्हाला या ठिकाणी ओपन करायचं आहे. मित्रांनो, वेबसाईटला ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज या ठिकाणी ओपन होईल. तुम्ही जर कधी ही वेबसाईट तुमच्या मोबाईलमध्ये ओपन करत असाल आणि अशा पद्धतीने ही वेबसाईट तुम्हाला मोबाईलमध्ये दिसत नसेल तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला 3 डॉट दिसून येत आहे. या 3 डॉट वरती क्लिक केल्यानंतर खाली डेस्कटॉप व्ह्यू म्हणून एक पर्याय तुम्हाला दिसेल, त्यावरती क्लिक केल्यानंतर ही वेबसाईट तुम्हाला अशा पद्धतीने तुमच्या मोबाईलवरती सुद्धा दिसायला लागेल. त्यानंतर मित्रांनो, या वेबसाईटला तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक पर्याय दिसून येईल, रजिस्टर your self. तर मित्रांनो, या ठिकाणी या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर एक अशा प्रकारचं एक नवीन पेज ओपन झालेलं दिसून येईल. तर या ठिकाणी या रकान्यामध्ये तुम्हाला तुमचा चालू असलेला मोबाईल क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली या ठिकाणी गेट OTP या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी जो मोबाईल क्रमांक टाकलेला आहे त्या मोबाईल क्रमांकावरती एक OTP क्रमांक येईल, तो टाकून तुम्हाला व्हेरीफाय करायचं आहे. तर आता या ठिकाणी आपण ही प्रोसेस पूर्ण करून घेऊया. मित्रांनो, या ठिकाणी आता आपल्या मोबाईल क्रमांकावरती OTP आलेला आहे, तो या ठिकाणी टाकून आता आपण मोबाईल क्रमांक व्हेरीफाय या ठिकाणी करून घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी मोबाईल क्रमांक आपला व्हेरीफाय झालेला आहे आणि एक नवीन माहिती असलेला फॉर्म आपल्यासमोर या ठिकाणी ओपन झालेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्वप्रथम फोटो ID proof म्हणून या ठिकाणी पर्याय दिलेला आहे, तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी Aadhaar card, driving licence, PAN card, passport, pension passbook, NPR smart card, voter ID यापैकी जे एक कागदपत्र तुमच्याकडे उपलब्ध आहे ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी आता आपण आधार कार्ड सिलेक्ट करूया.
त्यानंतर मित्रांनो, खाली या रकान्यामध्ये तुम्हाला तुमचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. तर आता या ठिकाणी आपण आधार कार्ड क्रमांक या ठिकाणी टाकून घेऊया. त्यानंतर मित्रांनो, खाली या रकान्यामध्ये तुमचा आधार कार्ड क्रमांकावरती नाव ज्या पद्धतीनं आहे किंवा जसं आहे तसंच नाव तुम्हाला या रकान्यामध्ये खाली टाकायचं आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी जेंडरचा पर्याय दिलेला आहे. तर पुरुष असेल तर मेलवरती क्लिक करायचं आहे, फिमेल असेल तर या ठिकाणी फिमेलवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली year of birth as in Aadhaar card म्हणजे आधार कार्ड वरती तुमची जी जन्मतारीख आहे त्यातलं फक्त वर्ष तुम्हाला या रकान्यामध्ये टाकायचं आहे. तर आता या ठिकाणी आपण वर्ष या रकान्यामध्ये टाकूया. मित्रांनो, वर्ष टाकल्यानंतर समोर रजिस्टर म्हणून या ठिकाणी तुम्हाला पर्याय दिलेला दिसून येईल. तर या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळेस असं होईल की या ठिकाणी वर्ष टाकल्यानंतर खाली तुम्हाला अशा प्रकारचा मेसेज सुद्धा येऊ शकतो. तर हा मेसेज काय येतो ते या ठिकाणी पाहूया. तर या ठिकाणी दिलेलं आहे की registration is open only for individual with age 60 year or older, birth year 1961 or earlier, individual with age 45 year or older, birth year 1976 or earlier can register if they have any comorbidity. म्हणजेच मित्रांनो, ज्यांचं वय हे 60 वर्षापेक्षा जास्त किंवा 45 वर्षापेक्षा जास्त आहे सध्या त्यांनाच या ठिकाणी नोंदणी करता येणार आहे. मित्रांनो, 45 वर्षाखालील जे असतील त्यांना कोरोनाची लस घ्यायची असेल तर त्यांना थोडा कालावधी या ठिकाणी वाट पाहावी लागणार आहे. तर या ठिकाणी आता आपण जी जन्मतारीख या ठिकाणी टाकत आहोत ती आहे 1956. मित्रांनो, ही जन्मतारीख टाकल्यानंतर खाली अशा प्रकारचा मेसेज आता या ठिकाणी दिसत नाही. आता आपण या जन्मतारखेच्या व्यक्तीची आपण या ठिकाणी रजिस्ट्रेशन किंवा नोंदणी आपण या ठिकाणी करू शकतो. तर आता या ठिकाणी आपण रजिस्टर या बटनवरती या ठिकाणी क्लिक करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी आता रजिस्ट्रेशन हे या ठिकाणी आपलं पूर्ण झालेलं आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी लस घेण्यासाठीचं ठिकाण आणि तारीख आपल्याला या ठिकाणी निवडायची आहे. ती निवडण्यासाठी मित्रांनो, या नवीन पेजवरती तुम्हाला या ठिकाणी ॲक्शन नावाचं बटन दिसेल, त्याखाली तुम्हाला या ठिकाणी कॅलेंडरचं एक चिन्ह तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तर या चिन्हावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. कॅलेंडरच्या चिन्हावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, खाली शेड्यूल अपॉइंटमेंट म्हणून तुम्हाला या ठिकाणी पर्याय दिसून येईल. तर या पर्यायावरती तुम्हाला परत क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी या पहिल्या स्टेटच्या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे राज्य आहे ते राज्य तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. मित्रांनो, म्हणजे तुम्हाला ज्या ठिकाणी लस घ्यायची आहे त्या ठिकाणचं राज्य तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे.
त्यानंतर मित्रांनो समोर जिल्ह्याचा ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिसेल, तर तुम्हाला जिल्हा सुद्धा या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर मित्रांनो समोर ब्लॉकचा पर्याय तुम्हाला या ठिकाणी दिसेल, तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर जिल्ह्याअंतर्गत जेवढे तालुके आहेत तेवढे तालुके तुम्हाला या ठिकाणी दिसून येतील, तर त्यातला तालुका तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर समोर पिनकोडचा पर्याय तुम्हाला दिसेल, तर तालुक्याअंतर्गत जेवढे पिनकोड आहे तेवढे पिनकोड तुम्हाला या ठिकाणी दिसतील, तर यापैकी तुम्हाला तुमचा पिनकोड हा निवडायचा आहे. त्यानंतर मित्रांनो खाली या ठिकाणी सर्च म्हणून पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. मित्रांनो सर्च या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर डाव्या साईडला तुम्हाला या ठिकाणी सेंटर नेम म्हणून दिसेल आणि त्याखाली तुम्हाला एक यादी आलेली या ठिकाणी दिसून येईल. मित्रांनो या यादीपैकी जे ठिकाण तुम्हाला जवळचं आहे ते ठिकाण तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. तर मित्रांनो या यादीमध्ये काही पेड ठिकाण सुद्धा आहे की ज्या ठिकाणी पैसे देऊन तुम्हाला लस घ्यावी लागेल. जसं की या ठिकाणी तुम्हाला या सेंटरच्या समोर पेड लिहिलेलं दिसून येत आहे, म्हणजे हे सेंटर तुम्ही निवडलं तर या ठिकाणी तुम्हाला पैसे देऊन तुम्हाला लस ही घ्यावी लागणार आहे. मित्रांनो या सेंटरच्या यादीपैकी तुम्ही एखादं सेंटर निवडल्यानंतर या ठिकाणी उजव्या साईडला या बॉक्समध्ये त्या सेंटरवरती अपॉइंटमेंट उपलब्ध आहे किंवा नाही तो मेसेज या ठिकाणी येईल. तर मित्रांनो या ठिकाणी मी या सेंटरपैकी जे कोणतं सेंटर या ठिकाणी निवडत आहे ते निवडल्यानंतर मला या ठिकाणी एक मेसेज येत आहे, तो आहे no appointment are available in this period. आणि या ठिकाणी 1 मार्च 2021 ते 7 मार्च 2021 हा आठवडा या ठिकाणी दाखवत आहे. मित्रांनो या ठिकाणी नेक्स्ट वीकचा पर्याय दिलेला आहे, तर या ठिकाणी आता पुढच्या वीकमध्ये अपॉइंटमेंट अवेलेबल आहे का ते या ठिकाणी पाहूया. तर मित्रांनो या पुढच्या आठवड्यात सुद्धा या ठिकाणी अपॉइंटमेंट ही अवेलेबल नाही. मित्रांनो तुमच्या केसमध्ये एखाद्या वेळेस या ठिकाणी अपॉइंटमेंट उपलब्ध असेल तर या ठिकाणी तारीख सिलेक्ट करून तुम्ही बुक या बटनवरती क्लिक करून कोरोना लसीकरणासाठी तुम्ही अपॉइंटमेंट ही बुक करू शकता. तर मित्रांनो अशा पद्धतीने कोरोनाची लस घेण्यासाठी ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक असून सामान्य जनतेसाठी सुद्धा आता या ठिकाणी नोंदणी सुरू झालेली आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने सामान्य जनतेसाठी सुद्धा आता कोरोनाची लस ही उपलब्ध झालेली असून कोरोनाची लस घेण्यासाठी या व्हिडिओत दाखविल्याप्रमाणे ऑनलाईन नोंदणी ही करावी लागणार आहे. मित्रांनो तुम्हाला जर कधी हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्ही जर कधी माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.